जनतेचा विश्वास, समाजकारणाची वाट. पत्रकार महेश भालेराव निवडणुकीच्या रिंगणात. राहाता शहरात गेल्या अनेक वर्षापासून जनहिताचे कार्य पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देणे आणि सामाजिक उपक्रम राबवणे अशा विविध माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणारे पत्रकार महेश भालेराव यांनी आता प्रभाग क्रमांक 5 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे. भालेराव यांनी राजकारण नव्हे तर समाजकारण हा ध्यास घेत नागरिकांच्या प्रश्नासाठी नेहमी अग्रभागी राहण्याचे काम केले आहे. त्यांनी आपल्या पत्रकारितेद्वारे अनेक नागरिकांचे प्रश्न सोडवले असून जनतेच्या समस्या शासन पातळीवर पोहोचवण्याचे कार्य केले आहे. महेश भालेराव म्हणाले की आजवर अनेक नगरसेवक निवडून आले, पण नागरिकांचे मूलभूत प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. नागरिकांनी या समस्या माझ्याकडे मांडल्या आणि मी त्यांना शक्य ती मदत केली. आता नगरसेवक म्हणून प्रत्यक्ष शासकीय यंत्रणेतूनच या प्रश्नावर तोडगा काढण्याचा माझा संकल्प आहे. ते पुढे म्हणाले, मला ना अनेक शासकीय योजना माहीत नसतात. त्या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे, रस्ते, पाणी, भुयारी गटार, कचऱ्याचे व्यवस्थापन अशा अशा प्राथमिक सुविधा सुदृढपणे करणे हेच माझे ध्येय आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी स्पष्ट संदेश दिला की मी आश्वासनासाठी नव्हे तर कृतीसाठी मैदानात उतरलो आहे. नागरिकांच्या विश्वासाला न्याय देऊन त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी उमेदवारी जाहीर केली आहे. राहाता शहरातील नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीमुळे उत्सुकता निर्माण झाली असून प्रभाग क्रमांक 5 मधील ही निवडणूक आता अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहे. पत्रकार महेश भालेराव हे जनतेच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणारे, पारदर्शक आणि लोकअभिमुख व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा समाजकारणाचा हा प्रवास किती परिणामकारक ठरतो हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे.